हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे ना मी मस्त छोलेची झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी केलेली आहे. तर आज या भाजीसाठी जे मी वाटण वापरलेलं आहे त्या वाटणामध्ये अजिबात मी खोबऱ्याचा वापर केलेला नाही आहे, तरी देखील इतकी मस्त रस्सेदार भाजी आपली झालेली आहे. साध्या सोप्या आणि कोणीही सहज करू शकेल इतकी सिंपल रेसिपी आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे रात्रभर छोले मी भिजत घातले होते आणि कुकरमध्ये एक ग्लास पाणी घालून हळद आणि मीठ घातलं आणि त्यामध्ये सोबतच 2 बटाटे त्याची साल काढून मी कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि छोले इथे बऱ्यापैकी शिजवून घेतलेले आहेत. तर आता हे साईडला ठेवून देऊ आणि आपण या भाजीसाठी वाटण तयार करून घेऊया. तर गॅसवर कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये 2 चमचे इतकं मी तेल गरम करून घेतलं. छान असं तेल गरम झालं की यामध्ये मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. काळी मिरी, लवंग, दालचिनी हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तरच घालून घ्या. आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत आणि 2 मीडियम आकाराचे कांदे यामध्ये घालून घेतलेत, उभेच चिरून घेतलेत कारण आपल्याला याचं वाटण करायचं आहे. आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो फोडणीसाठी मी वापरणार आहे, तो साईडला ठेवून दिलेला आहे. सोबतच एक टोमॅटो घेतला आहे, तो देखील आपल्याला रफली चॉप करून घ्यायचा आहे आणि तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे जे आहे हे मसाला आपला मीडियम गॅसवर आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला जास्त डार्क रंगावर परतायचा नाही आहे, थोडंफार सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता टोमॅटो जो आहे तो बऱ्यापैकी सॉफ्ट झालेला आहे. जास्त डार्क रंग इथे केलेला नाही आहे. डार्क रंग जर केला तर भाजीचा रंग बदलतो, त्यामुळे इथे मी इतपतच मसाले परतवून घेतले. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. मसाला बऱ्यापैकी थंड झाला की हा मिक्सर जारमध्ये घालून घेतला आहे आणि आपल्याला हा वाटून घ्यायचा आहे. जमेल तितका बारीक असा वाटून घ्यायचा आहे. गरज वाटली तरच यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता इथे वाटण देखील आपलं तयार झालं आहे. आता आपण त्याच कढईमध्ये फोडणी करून घेऊया. तर गॅसवर मी तीच कढई घेतली. तुम्हाला तेच तेल जर वापरायला आवडत नसेल तर तुम्ही दुसऱ्या कढईचा देखील वापर करू शकता. 2 चमचे इतकं तेल गरम करून घ्यायचं. तेल छान असं गरम झालं की जिरे घालून घ्यायचे आणि मगाशी जो आपण मीडियम आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतला आहे तो घालून घ्यायचा आहे. आणि सोबतच 2 मिरच्या घेतल्यात उभ्या चिरून, त्या देखील घालून घ्यायच्या आहेत. आता हा कांदा आपल्याला थोडासा डार्क रंगावर परतवून घ्यायचा आहे. मगाशी वाटणासाठी आपण जो कांदा परतला तो सॉफ्ट होईपर्यंतच परतला. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी डार्क झालेला आहे. आता यामध्ये आपण जे वाटण तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी मिक्स करून झालं की आता यामध्ये मसाले घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घातलंय, हळद घालून घेतलेली आहे, तिखट आवडीनुसार घालून घ्यायचं आहे, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार. अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला. आता हे मसाले आपल्याला छान तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे.
तर इथे आपण मीठ देखील वापरलेलं आहे ग्रेव्हीमध्ये. तुम्ही जर छोले शिजवताना मीठ घातलेलं असेल तर त्याचा अंदाज घेऊनच ग्रेव्हीमध्ये मीठ घालायचं आहे. आता इथे पाहू शकता बऱ्यापैकी मसाला जो आहे तो परतवून झालेला आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे ग्रेव्हीला. तर हा जो मसाला आहे हा तुम्ही या छोलेच्या भाजीसाठीच नाही तर इतर कोणत्याही कडधान्याच्या भाजीसाठी वापरू शकता. तर या पद्धतीने मसाला करून घ्यायचा आणि तो तेलामध्ये परतवून तुम्ही हा डब्यामध्ये भरून स्टोअर करून ठेवू शकता. अगदी 15 ते 20 दिवस सहज टिकतो. तर आता हा आपला परतवून झाला की आता यामध्ये काय करायचं आहे, आपण जे छोले शिजवले होते ते घालून घ्यायचे आहे. तर इथे यातलं पाणी मी काढून घेतलंय आणि बटाटा देखील काढून घेतलेला आहे. तर बटाटा घालत असताना थोडासा तो मॅश करून घालायचा आहे. म्हणजे या पद्धतीने जेव्हा आपण मॅश करून भाजीमध्ये बटाटा घालतो म्हणजे भाजी जी आहे ती एकजीव होते आणि ग्रेव्हीला जो आहे तो छान थिकनेसपणा येतो. तर आता बऱ्यापैकी मी बटाटा घालून छान असं मिक्स करून घेतलंय आणि आपण जे छोले शिजवण्यासाठी पाणी बाजूला काढून घेतलं होतं ते पाणी मी मिक्सर जारमध्ये घालून घेतलंय आणि ते पाणी आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे जो काही मसाला मिक्सरला चिटकला असेल तो देखील निघून जाईल आणि तो भाजीमध्ये मिक्स होऊन जाईल. तर आता इथे मी तेच पाणी वापरलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलंय. तर आता आपल्याला या भाजीला छान अशी उकळी काढून घ्यायची. तर इथे मी तेवढंच पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जर यामध्ये आणखी ग्रेव्ही हवी असेल तर पाणी तुम्ही वाढवून घ्यायचे आणि छान भाजीला उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मस्त अशी आपली भाजी उकळलेली आहे. मीडियम गॅसवर मी 5 मिनटं भाजी छान अशी उकळवून घेतली. तर इथे भाजीला कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि आपली भाजी जी आहे ती बऱ्यापैकी दाटसरही झालेली आहे. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल, ही भाजी करत असताना या भाजीच्या वाटणामध्ये आपण अजिबात खोबऱ्याचा वापर केलेला नाहीये, तरी देखील परफेक्ट अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. सर्वात शेवटी भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि गरमागरम चपाती किंवा पुरी कशासोबतही ही भाजी तुम्ही सर्व केली तरी भन्नाट अशी लागणार आहे. तर आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईलसारखी छोलेची भाजी केलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.